दीक्षाभूमीची जी अंडर पार्किंग आहे त्याच्या स्टेबिलिटी बद्दल आणि त्याला परवानगी कोणी दिली, सर्वात महत्वाचं परवानगी कोणी दिली म्हणजे संन्यासाच्या मागे सगळेजण लागल्यात असं म्हणायला हरकत नाही. चोर हा शब्द मी वापर. आम्ही जेवढे काही सदस्य आहोत इथे बसलेले परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे दीक्षाभूमीचे, यांना आदरणीय भंतेजी आमच्या समितीचे अध्यक्ष या नागार्जुन सुरे ससाई यांनी कोणताही अधिकार दिला नाही, किंबहुना तुमचे सगळे अधिकार काढले गेले असल्याचं त्यांनी स्पष्ट सांगितलं. ते पत्र ज्याच्यामध्ये आमचे पूर्ण अधिकार जे काढलेले आहेत ते पत्र आम्ही तुमच्याकडे ठेवलं आहे. आणि हे जे अग्रीमेंट झालं अंडरग्राऊंड पार्किंगचं, हे भंते ससे सुराई आणि फुलझेले साहेब यांनी ते अग्रीमेंट केलं. आज आम्हाला एन I T ला पत्र लिहिण्याचा कोणताही अधिकार नाही. आज आम्ही पत्र लिहिलेलं आहे, जे पत्र आम्ही तुमच्याकडे दिलेलं आहे, आम्ही भंतेंना पत्र लिहिलेलं आहे की त्यांनी एन I T कडे पत्र लिहावं आणि या अंडरग्राऊंड जे पार्किंग आहे त्याबाबत माहिती काढा द्यावी. ही जी अंडरग्राऊंड पार्किंग आहे याच्याकडे याच्यामुळे बोधी वृक्षाला त्रास होणार नाही, स्तूपाला त्रास होणार नाही, याची संपूर्ण माहिती एन I T chairman कडून आदरणीय भंतेंनी काढावी, तज्ञ कमिटीकडून काढावी आणि तो जो का रिपोर्ट येईल तो रिपोर्ट आम्ही समाजाच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या इंजिनियर समोर ठेवणार, त्यांची अनुमती घेणार. थोडीसा जरी डाऊट आला, किंचित जरी डाऊट आला आणि जर स्तूपाला आम्हाला वाटलं की धोका होत आहे, बोधी वृक्षाला धोका धोका होत आहे, आम्ही अंडरग्राऊंड पार्किंग होऊ देणार नाही, हे आम्ही या सगळ्या सदस्यांच्या समोर तुम्हाला सांगतोय. आम्ही दीक्षाभूमीचे मालक नाही, आम्ही दीक्षाभूमीचे सेवक आहे. जनतेच्या भावनेशी खेळणार नाही. उद्या चालून जर जनतेला दुसरा निर्णय जरी घ्यायचा असेल तर आम्ही जनतेसोबत जाऊ, पण अधिकार आमच्याकडे नाही आहे. अधिकार जो आहे भंते अध्यक्ष यांच्याकडे आहे. तेव्हा तुम्ही आंदोलन जे करतायत, तुमची तुमचा जो रोष आहे, तुमचा जो राग आहे तो आमच्याकडे न करता भंते ससे सुराई आणि त्यांच्या पाठीमागे जे कोणी आहे, जे पत्रव्यवहार, कारण की हे जे पत्र भंते ससे सुराईने लिहिलेलं आहे ते ते पत्र भंते ससे सुराई यांनी वाचून दाखवावं, ते वाचून दाखवू शकत नाही, त्यांना कोणतंही वाचता येत नाही. मग त्यांच्या मागचा सूत्रधार कोण आहे? त्या मागच्या सूत्रधाराला त्या अगेन्स्ट आणि भंते ससे सुराई यांच्यावरती रोष करावा, आमच्यावरती करू नका, संन्यासांना पकडू नका, निर्दोषांना पकडू नका, अशा प्रकारचं आव्हान आज या पत्रकार परिषदेद्वारा मी आपल्या सर्वांकडे करत आहे.
त्यांना विश्वास घ्या, विश्वासात घेत नाही हा महत्वाचा आहे. भंते एकटेच आहे, मेजॉरिटी इथे बसलेली आहे. मग मेजॉरिटी महत्वाची की लोकशाही महत्वाची? आणि खोट्या स्वाक्षऱ्याचं आम्हाला कोणते पत्र आलेलं नाही.
तुम्ही सुद्धा समितीमध्ये आहात.
नाराज आहोत आम्ही, नाराज आहोत. आम्हाला एन I T कडून पूर्ण खात्री पाहिजे, अन्यथा आम्हाला तो पार्किंग लोक, आम्हाला सर्वांना लोक आहे. हा, ज्यानंतर त्याच्या खोलात जेव्हा आम्हाला जेव्हा कळलं तेव्हा आम्ही विरोध केला.
जेव्हा उद्घाटन झालं तेव्हा
जेव्हा हा खोलात जेव्हा कळलं आम्ही त्याच्या विरोधात आहोत. त्यावेळेस त्यावेळेस जर विचारायचं गेलं तर कोणत्याही कोणीच विरोध केला नाही. हा प्रश्न आम्ही समाजाला विचारू शकतो. आज तर त्याला तीन महिने झाले, पण जेव्हा रोष होत आहे आम्ही आहोत, जनतेच्या बाजूने आहोत. अधिकार काढलायच नाही, ते पत्र की तुम्हाला दिलं नाही. कारण की जर मी एन I T ला जर पत्र लिहिलं तर ते दुसऱ्या दिवशी पत्र लिहिते की यांना काही अधिकार नाही. कारण की आमच्या दीक्षाभूमीवरती कोणताही धार्मिक कार्यक्रमाच्या व्यतिरिक्त दुसरा कार्यक्रम होऊ नये अशा प्रकारचं मत आमचं असल्यामुळे आम्ही तिथे जो क्रिकेटचा जो शिकण्याची शिकवण्याची अकॅडमी होती ती बंद केली. दुसऱ्या दिवशी पत्र भंतेने पाठवून दिलं की यांना काही अधिकार नाही. मॅनेजमेंटमध्ये कित्येक दिवसापासून ती पोस्ट खाली आहे डायरेक्टरची. आम्ही पद नेमलं, मागासवर्गीयचा एक माणूस नेमला, लगेच भंतेने तिथे पत्र पाठवलं की यांना कोणताही अधिकार नाही. तेव्हा आज आम्ही जे बोलतोय, जे काही पत्रकारांनी सांगितलं किंवा ज्या पत्रकारांनी विचार केला की तुम्ही आज का बोलताय, आम्हाला घरच्या गोष्टी घरात ठेवायच्या, नंबर एक. आणि भंते हा देवासारखा असतो म्हणून आम्हाला त्यांच्याबद्दल बोलायचंच होतं, परंतु आज रोष एवढा आहे की आज आम्हाला बोलण्याशिवाय दुसरं गत्यंतर नाही.
गवई साहेब, तुम्ही
नाही, सुधीर फुलझेलेची व्हिडिओ क्लिप तुम्हाला दाखवली की सुधीर फुलझेलेने म्हटलं आहे की याच्यामध्ये कसलाही धोका नाही आहे, सगळ्या इंजिनियरने याच्यामध्ये कबुली दिलेली आहे. तेव्हा जेव्हा आणि सुधीरच्या म्हणण्यावरती मी विश्वास ठेवलेला आहे, सात बाराचा प्रश्न आहे तेही सुधीरच्या म्हणण्यावरती विश्वास ठेवला आहे. पण जेव्हा रोष जास्त होत चाललेला आहे, आम्हाला एन I T कडून परत एकदा लेखी हमी पाहिजे. इथे विकासाला कुठे विरोध नाही आहे, फक्त अंडरग्राऊंड कन्स्ट्रक्शनला विरोध होत आहे. विकास होणारच, आम्ही करणारच, विरोध फक्त अंडरग्राऊंड वाला होत आहे.
गवई साहेब अध्यक्ष महोदय तुमच्या ऐका, बरोबर आहे. हे जे नोटीस आहे तुम्हाला मिळाली, हे कोण
त्यांनी एक पत्राचा एक नमुना दाखवला आहे. अशा प्रकारचे अनेक पत्र आहेत. फक्त आपण आज एक बाब समजून घ्या की आमचे अधिकार काढले गेले आहेत. आपण इथे आपण इथे वादविवाद करत नाहीये.
नाही, तुम्ही त्याच मुद्द्यावर आले, तेच विचारून राहिले.
हे बघा, या माझ्यापूर्वी डॉक्टर सुधीर फुलझेले हे सचिव होते.
डॉक्टर सुधीर फुलझेले यांनी राजीनामा दिल्यानंतर मला सचिवपद प्राप्त झालं. सुरुवातीचे तीन चार दिवस भंते माझ्यासोबत व्यवस्थित वागले. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला सचिव मानत नाही, माझ्याकडे मेजॉरिटी आहे आणि आजही जर काही त्रुटी असतील त्यांना वाटत असेल की बाबा हा याच्याकडे मेजॉरिटी नाही तर परत ते पत्र लिहून परत निवडणुका घेऊ शकतात. आज त्यांनी चॅरिटी कमिशनरची मदत घेतलेली आहे, त्याच्यामध्ये त्यांनी अर्ज दाखल केलेला आहे. माझ्या सचिव पदाबद्दल त्यांनी तिथे तक्रार केलेली आहे. चालली आहे लढाई.
आता का चॅरिटीमध्ये हा वाद सुरू आहे?
चॅरिटी चॅरिटीमध्ये हा वाद सुरू आहेच.
तुम्ही अधिकृत आहे का सध्या सचिव म्हणून?
आहेत का मला माहिती देत आहे.
बघा, मी आम्ही मी सचिव लिहितो आणि भंते सचिव
नाही, अधिकृत अधिकृत चॅरिटीमध्ये परिशिष्ट अ आणि ब मध्ये आता तुम्ही तुम्ही लीगल सचिव नाही,
तो चाललाय वाद इतका. आम्ही चेंज रिपोर्ट टाकलेला आहे, चेंज रिपोर्टला आणि जनतेने विरोध केलेला आहे.
अद्याप झाले नाही. तुमचं हे सचिव म्हणून जे वावरणं समाजात हे योग्य आहे का लीगली?
हा, आता जे कारण की या या यापूर्वी सुद्धा एकदा मेजॉरिटीनी सचिवपद लिहिलं, एका मेजॉरिटीनी सचिवपद एकदा नेमलं तर त्याप्रमाणे सगळे सचिव करत होते. आदरणीय सुधीर फुलझेले सुद्धा चॅरिटीनी परवानगी देण्याच्या पूर्वीच लिहित होते. त्या प्रकारे आम्ही चाललो आहे.
तर आता जे पार्किंगचा विवाद बरं, मग आता जेव्हा पण तुम्ही सचिव सांगत आहात की सचिव आहे किंवा ते मेजॉरिटी सचिव आहात,
आम्ही विरोध होतो.
तुमचे अधिकार थोपवलेले आहेत.
त्याच्या आधीपर्यंत तुम्ही आता हा वाद येण्याच्या आधीपर्यंत तुम्ही काय चेक नाही केलं की पार्किंग का दिलं, त्याच्यावर तुम्ही विचार का नाही केला की पार्किंग का दिलं? आता जेव्हा वाद झाला तर तुम्ही येऊन का सांगत आहात की पार्किंगचा
हे बघा, मी मी तुम्हाला पहिलेच सांगितलं आहे की समाजाच्या भावनेसोबत जावं लागतं. आज जर आम्हाला मुद्दा समजून घ्या, आपल्याला इथे वाद आणि विवाद करायचा नाही आहे. मुद्दा आहे भावनेचा. टेक्निकल गोष्टी आनंदजी डेकाटे साहेब, रवी साहेब, संत म्हणजे पत्रकार परिषद घेण्याचं मुख्य कारण मी सांगतोय, मुख्य कारण मी सांगतोय की टेक्निकल गोष्टी वेगळ्या आहेत आणि भावनात्मक वेगळ्या आहेत. उद्या टेक्निकल टेक्निकल टेक्निकली तज्ञांनी सांगितलं की या अंडरग्राऊंड पार्किंगमुळे स्तूपाला धोका धोका होणार नाही, तज्ञांनी सांगितलं बौद्ध वृक्षाला तोटा तोटा होणार नाही, पण जनतेच्या भावना जर वेगळ्या असतील तर मग आम्हाला थोडी भावनेचा विचार करावा लागेल, टेक्निकल पॉईंटचा विचार करता येणार नाही.
जनतेच्या भावना ह्या सुद्धा आहेत साहेब. आमच्या व्हिडिओमध्ये विकास उन्मुख पाहिजे, तर मग ही भावना तुम्ही मान्य करा का?
सौंदर्यकरण नाही पाहिजे
जो दोनशे करोडचा विकास होता.
हे बघा,
आणि समाज भावनात्मक की हे फक्त राजकारण, हे फक्त राजकारण
एक एक मिनिट, राजकारणाचा बिलकुल विषय नाही. मध्यम मार्ग काढू. हे म्हणतात की पैसा वापस जाणार काय, तुम्ही म्हणता की भावना विचार करा, कारण मध्यम मार्ग काढू की आम्ही जी प्रगती आहे तो विकास ठेवू. प्रॉब्लेम कुठे येतोय? अंडरग्राऊंड पार्किंगचा येतोय.
गवई साहेब, गवई साहेब, तुम्ही फक्त
अंडरग्राऊंड एक मिनिट, सगळे सदस्य आहोत आम्ही. तुम्हाला परत तोच मुद्दा सांगतोय आणि परत तुम्ही तोच मुद्दा घेत आहे की टेक्निकली हे सगळे काही साऊंड आहे ते सांगतायत ना, पण भावनात्मक समाज भावनात्मक समाजाला ते नको आहे.
समाजाला सर, जे ठरवलं
आम्ही इथे सामाजिक लोक आहोत, इथे एका बाजूचे सुद्धा विचाराचे लोक राहतील, एका बाजूचे सुद्धा विचाराचे लोक राहतील. इतकी सोपी गोष्ट नाही आहे. कारण की म्हणजे आज जर कोणी एखाद्याने व्हॉट्सअप वरती की ही गोष्ट किंवा एखाद्या पत्रकाराने सुद्धा मला सांगितलं कशाला की काही गोष्टी अंडरग्राऊंडच्या फेवरमध्ये पत्रकारांनी निघाली निघाली की लगेच ट्रोल होऊ लागलेत. सोपं नाही आहे. म्हणजे एखादा काही पत्रकार इथे बसले आहेत, एखाद्या पत्रकाराने पॉझिटिव्ह जर लिहिलं की अंडरग्राऊंड पार्किंगची गरज आहे, लगेच ट्रोल झालं.
समाजाचा विरोध तुम्हाला झेल
आम्ही जे सदस्य आहोत आम्ही जे सदस्य आहोत त्या सदस्यांना दोन्ही बाजू मांडावे लागेल. फार बरं झालं आपण प्रश्न विचारला. आम्ही तुम्हालाच उत्तर मी तुम्हालाच उत्तर देतो की ज्या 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 लोकांनी याला विरोध केलेला आहे त्याला आज इथे विरोध झाला आहे, हे मी त्यांना सांगतोय. तुमच्या आता एक मिनिट मला कंप्लीट करू द्या.
किती लोकांचा विरोध, किती लोकांचा विरोध?
व्हॉट्सअपवरती बोलू शकत नाही, परंतु दोन्ही बाजूचे लोक येत आहेत तेव्हा जे जे विरुद्ध लोक असतील, अंडर जे जे विरुद्ध लोक असतील विरुद्ध विचाराचे, की बाबा पॉझिटिव्ह विचाराचे सुद्धा लोक आहेत, आम्ही प्रयत्न करू प्रयत्न करू की जे अंडरग्राऊंड पार्किंगच्या बाजूने आहे त्यांनाही सोबत आणू, जे अंडरग्राऊंड पार्किंगच्या विरोधात विरोधात आहे त्यांनाही आणू, आणि सामोपचाराने हा निर्णय व्हावा आमची इच्छा आहे. आम्ही ट्रोल होण्यासाठी भांडत नाही. आमची एकच इच्छा आहे की दोन विचारामध्ये जे मतभेद आहे ते मतभेद आता पहिला येता कामा नये.
गवई साहेब,
आपल्यातर्फे पकडा, भंतेजीला सांगा की मेजॉरिटीचा आदर करा, लोकांचा आदर करा. हे हे जे संकट आहे, दीक्षाभूमी हे पवित्र ठिकाण आहे, इथे चॅरिटी कमिशनरकडे जाऊ नका, मेजॉरिटीने काम करा. अशा प्रकारचं आव्हान मी जनतेलाच करतोय की आज तुम्ही भंत्याला सांगा की घरचं भांडण बाहेर जाऊ देऊ नका.
सर, समितीचा जेव्हा विषय येतो, तुमचा प्रेस कॉन्फरन्स घेतली
आम्ही आमच्या वकिलामार्फत आम्ही सगळं सुरू आहे. तुम्हाला जर इतकं सोपं वाटत असेल तर तुमचा वकील द्या, आम्ही लगेच करू, आम्ही तयार आहोत.
ह्या गोष्टी सांगतात.
नाही नाही, बिलकुल आम्ही आम्ही तयार आहोत. जे काय जे काय आम्ही नियमाने नियमाने आम्ही करत आहोत ते आमचे वकिली करत आहे. तुमच्याकडे असा काम कर काय आम्ही मेजॉरिटी दाखवतो, मेजॉरिटीचे सह्या दाखवतो, पण तुमचा वकील जर दोन दिवसात करून देत असेल तर तुमच्या वकिला मार्फत करू आम्ही. बोला, प्रयत्न करू, पण सगळ्यात पहिले सगळ्यात पहिले तर सुरुवातच होऊ द्या. पहिले तर भंतेला एनआयटीच्या चेअरमॅनला लेटर तर लिहू द्या, सुरुवात तर होऊ द्या. म्हणून मी जनतेला आवाहन करतो की भंतेकडे जा, आमचे जे माजी सचिव आहेत सुधीर फुलझेले त्यांच्याकडे जा, एनआयटी कडे पत्र लिहा, परत एकदा रिचेक करा स्टेबिलिटी बरोबर आहे की नाही, स्तूपाला त्रास होणार आहे की नाही, बुद्ध वृक्षाला होणार आहे की नाही. इमोशनचा भावनाचा विचार आम्ही नंतर करू, टेक्निकल गोष्टीचा नंतर करू, सुरुवात पहिले होऊन जाऊ द्या. का म्हणून भंते लपले आहेत, का म्हणून उत्तर देत नाही आहेत, का म्हणून माजी फुलझेले माजी सचिव लपले आहेत, का म्हणून उत्तर देत नाही आहेत? त्यांनी बाहेर यावं आणि जनतेला जनतेच्या समोर जावं. आम्ही म्हणून का आम्ही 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 का बाहेर जावं? बोला.
दुसरा प्रश्न.
रूम अजूनही तिथेच आहे, अजून कुठे गेलेलं नाही.
नाही, भरपूर केला तो.
नाही लिहावं, एनआयटी ला पत्र लिहावं, परत एकदा स्टेबिलिटी चेक करावी, हा महत्वाचा प्रश्न आहे. अध्यक्षांनी ज्यांच्याकडे अधिकार आहे त्यांनी जरी माझा अधिकार काढला असेल तर मी त्यांचा अधिकार अजून काढलेला नाही आहे, त्यांच्याकडेच अधिकार आहे. त्यांनी एक मिनिट मला कंप्लीट करू द्या प्लीज. मी जरी त्यांनी जरी माझा अधिकार काढला तर मी त्यांचा अधिकार काढलेला नाही आहे. तेव्हा त्यांनी कृपा करून बाहेर यावं आणि हा वाद मिटवावा, मध्यम मार्ग काढावा, टेक्निकल गोष्टी आणि भावनात्मक गोष्टी आम्हाला बिलकुल चालते, त्यांना आम्ही नाही चालत, आम्ही काय करू, आम्हाला ते चालतात.
गवई साहेब,
हा,
भंतेजीने भंतेजींनी तुमचे अधिकार काढले, पूर्णपणे अधिकार काढले.
म्हणजे आम्ही आजपर्यंत जे जे काय म्हणजे आम्ही बरंच काय बोलू शकतो, पुढच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलू शकतो. मी परत तुम्ही मला रिपीट करायला सांगू नका. मी तुम्हाला काय सांगायचं की आम्ही क्रिकेट अकॅडमी बंद केली.
नाही, गवई साहेब, ऐकून तर घ्या.
ऐक ऐकून घ्या ना,
हा आपण कुठे कशासाठी आलेलो आहोत तो मुद्दा महत्वाचा आहे. त्यात क्रिकेट
आपण इथे कशासाठी आलो आहे? आम्ही यासाठी आलो आहे की तुम्हाला आमच्यामध्ये विश्वास नसेल, भंतेजींना लोका विश्वास ठेवू, त्यांना डॉक्टर राजेंद्र गवई सचिव पाहिजे नसतील, नोका सचिव ठेवू. परंतु आज जनता रस्त्यावरती आलेली आहे, कृपा करून एनआयटी ला पत्र लिहा आणि स्टेबिलिटी बद्दल बोला आणि मार्ग काढा, बस उद्देश संपला. तुम्ही
गवई साहेबांचं उत्तर काय?
बिलकुल आम्ही ते फोनही घेत नाही. मग मी त्यांना व्हॉट्सअप केलं त्या दिवशी, ज्या जे मला वाटते सोळा तारखेला मिटिंगला कोण कोण होते इथलं, यापैकी हजर होते नाही, आनंद एकादे साहेब होते, हे लोणारे साहेब होते. त्या दिवशी सुद्धा आम्ही त्यांना बोलावलं आणि हे न आल्यामुळे आमचा असाही विचार झाला की आम्ही लोकांना फेसच नाही करावं. एक मिनिट, त्या दिवशी भंते न आल्यामुळे आमचा असाही विचार झाला की आम्ही जनतेला फेसच नाही करावं, पण तरी सुद्धा आम्ही फेस केलं. मूळ मुद्दा असा आहे, अधिकार त्यांनी आम्हाला दिलेला नाही, पण आम्ही त्यांना अधिकार दिलेला आहे. त्या अधिकाराचा सदुपयोग करावा आणि एनआयटी सोबत वार्तालाप सुरू करावी, जनतेसोबत वार्तालाप सुरू करावी. एक मिनिट, म्हणजे भंतेची प्रकृती चांगली आहे, तुम्ही त्यांना कुठे बघितलं कधी बघितलं मला माहित नाही, पण ठणठणीत आहेत, नियमित दीक्षाभूमीला येतात, दीक्षाभूमीला जातात. प्रश्न असा आहे, भंतेजींची तब्येत जर व्यवस्थित नसेल तर तुम्ही राजीनामा द्या. भंतेजींचं मग कसं तर बरं बोलायचं झालं तर बरंच आहे. जे पत्र भंतेजी आम्हाला लिहितात, जे पत्र भंतेजी आम्हाला लिहितात ते भंतेजी वाचू शकत नाही. मग भंतेजींना मराठी कळत नाही, भंतेजींना इंग्लिशही कळत नाही, मग विषय तर भरपूर आहेत ना. पण भंतेजींचे जेपर्यंत इच्छा आहे अध्यक्षपदासाठी, आम्ही त्यांचा विरोध करणार नाही. आम्हाला ते आदरणीय आहे, त्यांच्यासाठी आम्ही त्यांच्यासाठी आम्ही भले आदरणीय नसेल, आमच्यासाठी ते आदरणीय आहे.
डॉक्टर साहेब, समितीच्या वादा
हे जितकं आम्हाला समजायला पाहिजे तितकं भंतेजीला समजायला पाहिजे. भंतेला समजायला पाहिजे की ते बौद्ध गुरु आहेत, सन्माननीय व्यक्ती आहेत. आज त्यांनी मेजॉरिटीचा मेजॉरिटीचा आदर केला पाहिजे. आणि मेजॉरिटी सुद्धा अशी तशी नाही, अकरा अकरा पैकी आठ एका बाजूला, तीन एका दुसऱ्या बाजूला. स्पष्ट बोलायचं झालं तर तीन कोण? भंतेजी स्वतः, आनंद फुलझेले आणि सुधीर फुलझेले. बाकी आठची मेजॉरिटी असताना, एवढी भक्कम मेजॉरिटी असताना भंतेजी त्याचा आदर करावा. त्यांच्या जिद्दीमुळे, त्यांच्या वागण्यामुळे दीक्षाभूमीचं नुकसान होत आहे. आता मागे भरती झाल्या, पदभरती झाल्या, भंतेजी कोणालाच बसले नाही, कोणाला जीव दिला नाही, स्वतः त्यांनी पदभरती केला. आता जर आम्ही विचारलं की त्यांना बायोलॉजीचं काय कळलं, आम्ही विचारू शकत नाही. त्यांना ठीक आहे, आदर केला. त्यांना विचारलं तुम्ही केमिस्ट्रीची भरती केली, तुम्ही केमिस्ट्रीचं काय विचारलं, आम्ही विचारू शकत नाही. त्यांना जर विचारलं तुम्ही मॅथमॅटिक्सचा प्रोफेसर नेमणूक केला, तुम्ही मॅथमॅटिक्सचं काय विचारलं, आम्ही काय विचारू शकत नाही. आम्ही आदर करतो.
ते एकटे नव्हतं.
एकटेच होते म्हणजे मेन म्हणजे बिल मला एवढंच, भंतेजी आदरणीय आहे. भंतेजीमुळे दीक्षाभूमीचे बरेचसे काम अडलेले आहेत. दीक्षाभूमीमुळे आज बौद्ध धर्माच्या कामाच्या ऐवजी क्रिकेट अकॅडमीचं काम होत आहे. बौद्ध धर्मामुळे आपल्या भंतेमुळे आपलं जे एम बी आहे त्याचे डायरेक्टरचं पद रिक्त आहे. आमच्याकडे एक व्यवस्थित चांगला शिकलेला मागासवर्गीय डायरेक्टर पदासाठी लायबल कॅन्डिडेट आम्हाला भरता येत नाही. असे अनेक अनेक गोष्टी आहेत. त्या गोष्टी आम्ही सांगू शकतो की भंतेजीमुळे केवळ विकासच नाही, दीक्षाभूमीचं आणि कॉलेजचं अनेक कामं अडलेले आहेत. त्यांनी आपला त्यांनी आपला जो काही जिद्दपणा आहे तो सोडावा. काय त्यांच्या मनामध्ये कोणी पाप पेरलाय आम्हाला माहित नाही आहे. आम्हाला त्याच्याबद्दल आदरच आहे. ते स्वतः करतात की पाठीमागे कोणी त्यांच्याकडून करून घेतात हे सुद्धा आम्हाला कळतं. तुम्हाला सापडलेला आहे, <laughs> तुम्हाला सापडलेला. अध्यक्ष भंते ससई सुराई यांच्याकडे आहे. त्यांनीच पार्किंगचा ॲग्रीमेंट केलेला आहे. त्यांनी तात्काळ एन I टीला पत्र लिहावं आणि एन I T कडून हमी घ्यावी की या पार्किंगमुळे बोधी वृक्षाला आणि स्तूपाला काही धोका होणार नाही. परंतु भंते हे करत नाही. का करत नाही आम्हाला माहीत नाही. आम्ही काय पार्किंगच्या बाजूचे नाही आहोत. वेळ प्रसंग आला तर आम्ही लोकांच्या भावनेसोबत खेळणार नाही. आम्ही काय दीक्षाभूमीचे मालक नाही. आम्ही पार्किंगसुद्धा कॅन्सल करावी, परंतु सगळे अधिकार भंते ससे सुराई यांच्याकडे आहेत. ते काहीच करत नाही आहेत आणि त्यांनी ते जेपर्यंत काही करत नाही तेपर्यंत आम्ही काही करू शकत नाही, कारण की आमचे सगळ्यांचे अधिकार त्यांनी लेखी काढून टाकलेले आहेत. आम्ही भंतेला बोलवणार आहोत. भंते नाही आले तर आम्ही त्यावेळेस फेस करू आणि सांगू की हे सगळे प्रकरण जे आहे ते भंतेमुळे होत नाही.